ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका इंदिरानगर येथील केम्ब्रिज स्कूलला पंधरा सप्टेंबर रोजी पहाटे पावणे दोनच्या सुमारास संशयास्पद असा ईमेल प्राप्त झाला या मेल मध्ये शाळेच्या शौचालयासह आवारामध्ये तीन बॉम्ब ठेवण्यात आले आहेत आणि त्वरित विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याची धमकी देण्यात आली होती मेल मिळाल्यानंतर शाळा प्रशासनानं तातडीनं इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली पोलिसांनी खबरदारी म्हणून बॉम्ब शोध पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलवलं दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना पालकांच्या मदतीनं घरी पाठवण्यात आलं त्यानंतर शाळेची कसून तपासणी करण्यात आली मात्र कोणतेही आक्षेपार्ह साहित्य या ठिकाणी आढळलं नाही या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं पोलिसांनी तातडीनं प्रतिसाद देत परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली या प्रकरणी इंदिरानगर पोलीस पुढील तपास करत आहेत मेल कोणी आणि कोणत्या उद्देशानं पाठवला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेलची मदत घेतली आहे नाशिक केम्ब्रिज हायस्कूल वडाळापातर्डी रोड नाशिक या ठिकाणी काल रात्री माझे पावणे दोन वाजताच्या सम्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी फॉर्म असल्याची बा माहिती होती त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्बस्पॉट मी डीओ स्क्वॉडला पाचारण करून स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण हातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे त्या ठिकाणी कोणत्याही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉकस्पॉट आमच्या डी एस स्कॉडला आम्हाला दिलेलं आहे या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत नागरिकांना याद्वारे आव्हान नाही की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे नागरिकांनी फॅनिक होऊन जावं धन्यवाद समस्या काही असते की जीव वाचणं त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुरक्षित खाली मुख्याध्यापिका विजया रहाणे साडे दहा वाजता आम्हाला मेल आला त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनटामध्ये लगेच श्वान पथक आणि या लोक पोलीस पण एक कमिटी आली त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाही आहे पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस मुसळधार पाऊस येत होता सुरक्षित मुलांना बस मध्ये बसवण्यात आलं व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती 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 ते मुलं आहेत ती साडे दहा वाजता सगळं आहे वाल्यांनाही मुलं व्हॅन मध्येच बसवायला लावली पालकांना लगेच सूचना दिल्या गेलं की शाळेच्या गेट वरती येऊन मुलांना घेऊन जाणं जे पालकांसोबत आहेत ते बसची मुलं सुरक्षित बस मध्ये होती त्याच्यामुळे अशी काही चेंगरा चेंगरी झालेली ती। नाही सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये अशा काही घटना झालेल्या नाही किरण अहेर्सी चोवीस तास नाशिक